नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कधी तुमच्यासोबत असं झालंय का की तुम्ही तुमच्या कामात पूर्णपणे व्यस्त आहात किंवा शांत बसून वर्तमानपत्र वाचत आहात आणि अचानक तुमच्या सर्व विचारांवर मात करून एका व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर येतो? एका विशिष्ट व्यक्तीची आठवण तुमच्या मनात इतक्या तीव्रतेने येते की तुम्हाला क्षणभर थांबावं लागतं. डोळे मिटले की त्या व्यक्तीचा हसरा चेहरा समोर येतो, त्यांचा आवाज कानात घुमतो आणि मनात एकच विचार येतो, आत्ताच का? मी तर त्याला किंवा तिला किती दिवसांपासून आठवलं नव्हतं. हा क्षण खूप खास असतो, पण त्याहून खास असतं ती गोष्ट जी तुम्हाला कदाचित माहीत नसेल. हा अचानक आलेला विचार, ही तीव्र आठवण हा केवळ एक भावनिक क्षण नसतो. जर मी तुम्हाला सांगितलं की ज्या क्षणी तुम्हाला त्याची किंवा तिची तीव्र आठवण आली, त्या क्षणी ती व्यक्ती देखील तुम्हाला तितक्याच तीव्रतेने आठवत आहे, तुमचा विचार करत आहे, तर तुमचा विश्वास बसेल का? बऱ्याचदा आपल्याला वाटतं की आपणच फक्त कोणाला तरी आठवतोय, आपणच त्यांच्या विचारांमध्ये गुंतलो आहोत. पण हे विश्व, ही सृष्टी आपल्याला हे वारंवार सांगण्याचा प्रयत्न करत असते की प्रेम, नाते आणि आठवण फक्त एकतर्फी नसते. मानवी ऊर्जा, मन आणि आत्मा एका अदृश्य पण अत्यंत मजबूत धाग्याने जोडलेले असतात. हा धागा इतका मजबूत असतो की हजारो मैलांचे अंतर, वेळेचा अडथळा किंवा आयुष्यात आलेले चढ उतार त्याला कधीच खंडित करू शकत नाहीत. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आत्मिक नातं, आत्मीय संबंध या संकल्पनेला खूप महत्त्व आहे. मानसशास्त्र आणि विज्ञान देखील आता हळूहळू या ऊर्जा जोडणी किंवा टेलिपॅथीला स्वीकारू लागला आहे. जेव्हा दोन व्यक्तीचे हृदय आणि मन एका विशिष्ट फ्रिक्वेन्सीला ट्यून झालेले असतात, तेव्हा ते कळत नकळतपणे एकमेकांना संकेत पाठवतात. आज आपण त्या चार रहस्यमय आणि अत्यंत महत्त्वाच्या संकेतांबद्दल बोलणार आहोत. हे संकेत तुम्हाला हे सिद्ध करून देतील की तुमची आठवण खरी आहे आणि ती व्यक्ती देखील तुम्हाला त्याच वेळी मिस करत आहे. या संकेतांना समजून घेतल्यावर तुमच्या आयुष्यात जेव्हा असे क्षण येतील, तेव्हा तुम्हाला एक वेगळा शांत आणि समाधानाचा अनुभव मिळेल, कारण तुम्हाला कळेल की तुम्ही एकटे नाही आहात, तुमच्यासाठी कोणीतरी कुठेतरी विचार करत आहे. चला तर मग पाहूया तो सर्वात प्रभावी आणि आकर्षक संकेत जो तुमच्या आजूबाजूला तुमच्या नात्याची उपस्थिती दर्शवतो. तुम्ही तुमचे रोजचे काम करत आहात आणि अचानक तुमच्या आजूबाजूला काही गोष्टींची पुनरावृत्ती होते. हे विश्व आपल्याला हे सांगण्यासाठी नेहमीच नवीन मार्ग शोधत असतं की आपण एकमेकांशी जोडलेलो आहोत. जेव्हा तुम्ही दोघे एकाच वेळी एकमेकांना आठवत असता, तेव्हाही सिंक्रोनिसिटी तुमच्या जीवनात उतरते. उदाहरणार्थ, अचानक तुम्हाला त्या व्यक्तीचे आवडते गाणे वारंवार ऐकायला मिळते. तुम्ही रेडिओ लावलात, त्याच्या गाण्याची धून सुरू होते. मॉलमध्ये गेलात, तिथेही तेच गाणं वाजत आहे. हे गाणे तुमच्या दोघांच्या नात्याशी जोडलेले असू शकते. याचबरोबर रस्त्यावर, टीव्हीवर किंवा ऑफिसमध्ये तुम्हाला वारंवार त्याच व्यक्तीचे नाव किंवा आडनाव ऐकू येत आहे. त्याची आवडती गोष्ट किंवा त्याने तुम्हाला दिलेली एखादी वस्तू वारंवार तुमच्या नजरेसमोर येते. यातील सर्वात प्रभावी संकेत म्हणजे लोकांची पुनरावृत्ती. तुम्ही गर्दीत असता आणि अचानक तुम्हाला वाटतं की तुम्ही त्याला किंवा तिला पाहिलं, अरे तोच किंवा तीच आहे. पण जवळ गेल्यावर कळतं की तो कोणीतरी दुसरा आहे, जो फक्त त्या व्यक्तीसारखा दिसत होता, त्याच पद्धतीचे कपडे घातले होते किंवा तसाच चालत होता. आपले अवचेतन मन, सबकॉन्शियस माइंड तुम्हाला तो इथे नाही पण तो तुमच्याजवळ आहे हा संदेश देत आहे. याशिवाय अंकांचा खेळ सुरू होतो. तुम्हाला एंजल नंबर्स वारंवार दिसू लागतात, जसे की अकरा अकरा, दोन बावीस किंवा बारा बारा. आध्यात्मिक जगात हे अंक दर्शवतात की तुम्ही योग्य मार्गावर आहात आणि विश्व तुमच्यासाठी सिंक्रोनाइज होत आहे. याचा अर्थ तुमच्या दोघांची ऊर्जा एका फ्रिक्वेन्सीवर कंपन करत आहे आणि विश्व ही गोष्ट वेगवेगळ्या माध्यमातून सिद्ध करत आहे. आणि या संकेतांना फॉलो करतो तो सर्वात रहस्यमय आणि गूढ अनुभव, जो तुम्हाला थेट तुमच्या शरीरावर जाणवतो. हा संकेत खूप रहस्यमय, गूढ आणि वैज्ञानिकदृष्ट्या सखोल आहे. जेव्हा कोणी तुम्हाला खूप मनापासून आणि तीव्रतेने आठवत असतं, तेव्हा तुम्ही ते तुमच्या शरीरावर थेट अनुभवू शकता. कल्पना करा, तुम्ही तुमचे काम करत आहात किंवा शांत बसून कॉफी पित आहात आणि अचानक कोणत्याही स्पष्ट कारणामुळे नाही तुमच्या अंगावर शहारे उभे राहतात. हे फक्त थंडीमुळे नाही, तर एक अनामिक ऊर्जा लहर तुम्हाला स्पर्श करून गेल्यामुळे होते. कधी कधी अचानक तुमच्या हृदयाचे ठोके वाढतात किंवा तुमच्या पोटाच्या भागात एक गोळा जाणवतो. हा तुमच्या सोलर प्लेक्सेसवर दुसऱ्या व्यक्तीच्या ऊर्जेचा थेट प्रभाव असतो. याहूनही महत्त्वाचे म्हणजे भावनांचा कल्लोळ. अचानक विनाकारण तुम्हाला खूप आनंद होतो, हसू आवरत नाही किंवा जुन्या सुंदर आठवणी ताज्या होऊन डोळ्यात पाणी येतं. तुम्ही काही उदास किंवा भावनिक विचार करत नसतानाही हे घडतं. विज्ञान याला ऊर्जा क्षेत्राचा संयोग मानते. अनेक संशोधनानुसार मानवी हृदय एक शक्तिशाली इलेक्ट्रिक मॅग्नेटिक क्षेत्र तयार करते. जेव्हा दोन लोक भावनिकरित्या खूप जोडलेले असतात, तेव्हा त्यांची ऊर्जा क्षेत्रे एकमेकांमध्ये मिसळून जातात. एका व्यक्तीची मजबूत भावना दुसऱ्या व्यक्तीपर्यंत प्रवास करते. समजा ती व्यक्ती खूप तणावात आहे आणि त्याच वेळी तुम्हाला आठवत आहे, तर तुम्हाला अचानक बैचेनी जाणवेल. ही बैचेनी तुमची नसून त्याची किंवा तिची असू शकते, जी तुमच्यापर्यंत ऊर्जेच्या माध्यमातून पोहोचली आहे. या अनुभवांवर लक्ष द्या, तेच अचानक, अनपेक्षित आणि खास वेळेला घडतात. या शारीरिक अनुभवानंतर तुमच्या अवचेतन मनात म्हणजेच सबकॉन्शियस माइंडमध्ये प्रवेश करणारा संकेत म्हणजे स्वप्न. स्वप्न आपल्याला अनेकदा वाटतं की ही फक्त आपल्या दिवसभरातील विचारांची एक गोंधळलेली मालिका आहे, पण स्वप्न याहून खूप काही जास्त असतात. जेव्हा तुम्ही एखाद्याला खूप तीव्रतेने आठवत असता, तेव्हा तुम्हाला वारंवार त्याचे किंवा तिचे स्वप्न पडते. महत्वाची गोष्ट म्हणजे ही स्वप्न धुसूर नसतात, तर ती खूप स्पष्ट, जिवंत आणि काहीतरी खास संदेश देणारी असतात. विशेषतः जर तुम्ही वारंवार एकाच व्यक्तीला स्वप्नात पाहत असाल तर हे तुमच्या ऊर्जा संबंधाची दृढता दर्शवते. अनेक संशोधनामध्ये हे सिद्ध झाले आहे की जेव्हा दोन लोक अत्यंत भावनिकरित्या जोडलेले असतात तेव्हा त्यांच्या चेतना एका स्वप्न जगात संवाद साधतात. तुमच्या भावना इतक्या तीव्र असतात की त्या तुमच्या स्वप्नांच्या माध्यमातून दुसऱ्या व्यक्तीच्या मनात प्रवेश करतात आणि तुम्ही दोघे एकाच वेळी एकाच नात्याच्या बंधनात बांधले जाता. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला त्या व्यक्तीचे स्वप्न पडेल तेव्हा लक्षात ठेवा की त्याच वेळी ती व्यक्ती देखील शांत झोपेत तुम्हाला आठवत आहे. हा आहे तुमच्या आत्म्याचा एक अद्भुत संवाद. आणि या वेगळ्या संकेतानंतर जो सर्वात महत्त्वाचा आणि अंतिम संकेत येतो तो तुमच्या अगदी आतून येतो, तुमच्या आत्म्याच्या स्तरावरून. हा संकेत खूप सूक्ष्म पण अत्यंत शक्तिशाली असतो. जेव्हा दोन आत्मा एकमेकांना आठवत असतात तेव्हा तुमच्या मनात एक प्रकारचा पक्का विश्वास निर्माण होतो, एक अनामिक शांती जाणवते. तुम्ही अनेक दिवसांपासून त्याच्या किंवा तिच्याशी बोलला नसाल, पण तुमच्या मनात कुठेतरी एक खात्री, एक शांत ज्ञान असते की सर्व काही ठीक आहे, आम्ही आजही जोडलेलो आहोत, जे काही झालं ते एका चांगल्या कारणासाठी आहे. तुमच्या मनातील चिंता कमी होते आणि तुम्हाला आतून एक सकारात्मक ऊर्जा मिळते. हे सिद्ध होतं की त्या व्यक्तीच्या विचारांची सकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. ही शांतता आणि विश्वास त्या व्यक्तीच्या शुद्ध प्रेमाची ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचल्यामुळे येतो. जेव्हा दोन लोक एकमेकांना शुद्ध प्रेमाने आठवतात तेव्हा ते नकळतपणे सकारात्मक आणि हिलिंग energy पाठवत असतात. ही ऊर्जा तुमच्या मनात शांती आणि स्थिरता निर्माण करते. या संकेतांना ओळखण्यासाठी आपल्याला जागरूक व्हावे लागते. रोजच्या धावपळीतून थोडा वेळ काढून आपल्या भावनांकडे लक्ष द्या. एक छोटी डायरी बनवा. जेव्हा तुम्हाला स्वप्न पडेल, शारीरिक अनुभव येईल किंवा एखादा संकेत दिसेल तेव्हा वेळ आणि तारीख नोंदवा. हळूहळू तुम्हाला या पॅटर्नची ओळख होईल. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे या संकेतांना फक्त कल्पना आणि भ्रम मानू नका. खरे संकेत नेहमी खास असतात, ते विनाकारण येतात आणि त्यांच्या मागे एक सातत्य असते. जेव्हा तुम्ही या संकेतांना ओळखता तेव्हा सर्वात आधी स्वतःशी म्हणा की हे नातं खरं आहे, मी एकटा नाहीये, तो किंवा ती देखील मला आठवत आहे. यामुळे तुम्हाला खूप दिलासा मिळेल. हे आत्मिक नातं अधिक मजबूत करण्यासाठी तुम्ही ध्यान आणि कल्पना याचा अभ्यास करू शकता. शांत बसा आणि कल्पना करा की तुम्ही त्या व्यक्तीला सकारात्मक ऊर्जा, प्रेम, शांती आणि आनंदाच्या शुभेच्छा पाठवत आहात.
कोणत्याही अपेक्षा न ठेवता शुद्ध प्रेमाने ही ऊर्जा पाठवा आणि या नात्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. लक्षात ठेवा, हे संकेत फक्त हीच गोष्ट सांगत नाही की तो तुम्हाला आठवत आहे, तर हे सांगतात की तुमच्या दोघांमध्ये हृदयापासून हृदयाचं नातं आहे. अशी नाती खूप दुर्मिळ आणि मौल्यवान असतात. तुमचे नाते कोणत्याही टप्प्यावर असले तरी हे नातं तुमच्या आयुष्यात एका खास कारणासाठी आहे. शेवटी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, या संकेतांचा अर्थ असा नाही की तुम्ही त्या व्यक्तीच्या वैयक्तिक आयुष्याच्या सीमा ओलांडायला सुरुवात करा. जर त्या व्यक्तीने काही काळ एकटं राहण्याची इच्छा व्यक्त केली असेल तर त्याचा आदर करा. संकेत तुम्हाला शांतता आणि विश्वास देण्यासाठी आहे, कोणाच्या आयुष्यात जबरदस्तीने घुसण्यासाठी नाही. जर तुम्ही दोघे खरोखर एकमेकांना आठवत असाल आणि हे संकेत येत असतील तर विश्वासाने थांबा. योग्य वेळी सर्व काही आपोआप ठीक होईल. तोपर्यंत स्वतःवर काम करा, आपलं सर्वोत्तम रूप बना, कारण चांगले लोक आपोआपच आपल्याकडे आकर्षित होतात. हे चार संकेत जादूसारखे आहेत, कारण ते आपल्याला आठवण करून देतात की काही नाती केवळ आपल्या डोळ्यांना दिसणाऱ्या जगातच अस्तित्वात नसतात, ते हृदय आणि ऊर्जेने जोडलेले असतात. जर तुम्ही हे चारही संकेत अनुभवत असाल तर आनंदी व्हा. तुम्ही या सुंदर आत्मिक नात्यामुळे धन्य आहात. यावर प्रेम करा, याचा आदर करा आणि या प्रवासावर विश्वास ठेवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.